नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज संध्याकाळीच ब्लॉग स्टार्ट केलाय, तर शुभ संध्याकाळ. आणि सकाळपासून सकाळपासून नाही पहाटेपासून अगदी पाऊस म्हणजे काय बघायचं काम नाही, तर सगळीकडेच पाऊस आहे. आणि म्हणजे आता बातम्यात वगैरे आपल्याला कळतंय, तर पाऊस खूप चालू झालेला आहे. तर सांगोल्यात तर ढगफुटी झाली आहे जणू काय. आणि सांगोल्यात भूकंप पण झाला असं म्हणतायत, पण भूकंप झाला हे काही जाणवलेलं नाहीये, पण भूकंप झाला असं म्हणायला तर लागलेत सगळेजण, तर काही नक्की माहिती नाहीये. आणि सकाळपासून पाऊस चालू होता, आता संध्याकाळचे सात वाजले, दिवाबत्ती देवा पुढे सगळं. तर दिवा तर काय आता अखंडच आहे आपल्या देवाऱ्यात, का तर घटस्थापना झाली म्हटल्यानंतर. तर आता मी लागली देवाच्या आरती वगैरे झाली, तर स्वयंपाक लागली आता मी करायला. तर म्हटलं भाकरी करूया, भाकरीचं पीठ आणलेलं आहे दळून, तर भाकरी जास्त करून होत नाही डब्यामुळं, तर कसं आहे चपात्या तर सकाळच्या लागतातच. तर आता म्हटलं भाकरी करूया. मग आता भाकरी आणि भाजी करायची आहे, तर भाजीची तयारी पण करून ठेवली आहे मी. तर शिमला मिरची आणलेली होती, तर ती शिमला मिरची आणि मसाला सगळा काढून ठेवलाय. तर अशी भाजी करणार आहे. आणि बघू अजून काय दुसरं. तर भाकरी बरोबर सुकी भाजी जात नाही, जरा पातळ भाजी असलेली बरं असतं. तर भाकरी झालेत, चालू आहेत म्हणजे करायच्या. आणि आपले देवबाप्पा बघा, तर आज ना राखाडी कलर होता, तर आज काय मी राखाडी साडी नेसली आहे साडी, पण पावसामुळे आपल्याला कुठं बाहेर जायचंच नाहीये, त्यामुळे आज काही मी साडी पण नेसली नाही आणि राखाडी काय नाही. तर सकाळपासून पाऊस असल्यामुळे अक्षूच्या तर शाळेला सकाळी आलता मेसेज की आहे शाळा, म्हणजे वाड्या वस्त्यावरील मुलांनी येऊ नका, पण आपली गावातली जी आहे त्यांनी तर या म्हणून. नंतर थोड्या वेळाने मेसेज आला की भरपूर पाऊस आहे तर शाळांना सुट्टी आहे म्हणून. तर त्यामुळे आज शाळांना सगळ्यांना सुट्ट्या होत्या, शाळांना सुट्ट्या, क्लासला पण सुट्टीच. आज काही दिवस सगळा असा जणू काय आळसातच गेलाय, पावसामुळं काही काम पण करू वाटलं नाही, सकाळपासून असाच दिवस आज गेलेला आहे. तर आता म्हणलं चला स्वयंपाक आपण करून घेऊया.
इथं कपडे वाळायला टाकलेत आणि पावसामुळे ना वाळलीच नाहीत कपडे, त्यामुळे इथं स्टँड ठेवले. आणि पाऊस पडलेला थोडंसं असं वल्ल वल्ल झाले. तर आत्ता काही नाही आहे पाऊस, पण सकाळपासून सुरू होता, त्यामुळे कपडे काही वाळलेच नाहीत. आणि इथे ना आईने भांडी घासून ठेवलेत.
शिमला मिरची करायला लागले मी.
तर आपण वांग्यामध्ये जसं मसाला भरतो ना, शेंगदाण्याचं कूट, तिखट, मीठ असं सगळं भरून घेतलं. आणि आता फ्राय करणार आहे आणि वरण भात करायचा. तर हा पॅन ना लोखंडी आहे, बरेच दिवस झाला आणलाय मी, कधी तर वापर होतोय कधी नाही. तर अशी सुक्या भाज्यासाठी छान वाटतं आपलं, आणि असं धरायला पण आहे नाही.
मम्मी माझ्या
तर बघा सगळं भिजलंय. तर तिकडच्या साईडला जे ठेवलं होतं ना साहित्य, ते सगळं भिजलेलं आहे. का तर खिडकीतून ना पाणी आलं, इकडनं पाऊस झाल्यामुळं खिडकीतून सगळं पाणी आत आलंय, सगळं हे दप्तर भिजलंय. आणि आता सगळंच बघायला आलो म्हणलं तर
मम्मी माझ्या टाकू नको.
सगळं भिजलेलं दप्तर पण भिजले हे आता.
मम्मी मम्मी माझ्या टाकू नको.
तर डिक्शनरी हा बर, सगळं ओलं झालेलं आहे. आता ऊन कधी पडायचं तर आता हे सगळं पसरून ठेवावं. हम्म आणि इकडं सगळं साहित्य काढलंय बघा म्हणून.
हो, किती वर झाले
खिडकीतून असं आले पाणी.
हो दुदू.
तर जेवण करून वर आलो होतो, तर सगळं आवरलंय इथलं. तिथलं सगळं साहित्य काढून इकडं साईडला ठेवलं. अक्षूच बघा, डिक्शनरी आता भिजल्यावर वाचायचं चालू आहे.